नमस्कार आणि स्वागत आहे. आज आपण केवळ एका पुस्तकाच्या सारांशावर नाही, तर एका विचारसरणीवर सविस्तर बोलणार आहोत. एक अशी विचारसरणी जी सामान्य माणसाला रॅट रेसमधून, म्हणजे त्या चक्रव्यूहातून बाहेर पडायला मदत करते.
बरोबर.
आपल्याकडे आहे रॉबर्ट कियोसाकी यांचं जगप्रसिद्ध पुस्तक Rich Dad Poor Dad आणि आपण त्याचा सारांशाचा वापर करून तो आर्थिक स्वातंत्र्याचा नकाशा समजून घेणार आहोत.
आणि हा नकाशा आपल्याला पैशाकडे बघण्याचा एक पूर्णपणे नवीन दृष्टिकोन देतो.
हो, आणि या नकाशाची सुरुवातच दोन वेगवेगळ्या वाटांनी होते. म्हणजे लेखकाच्या आयुष्यात दोन मार्गदर्शक होते.
रिच डॅड आणि पुअर डॅड.
अगदी. एक त्यांचे खरे वडील, ज्यांना ते पुअर डॅड म्हणतात. उच्च शिक्षित, सरकारी नोकरीत पण आयुष्यभर पैशासाठी झगडणारे. आणि दुसरे
आणि दुसरे त्यांच्या मित्राचे वडील, रिच डॅड, जे फक्त आठवी पास होते, पण शहरातले सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले.
म्हणजे हा फरक शिक्षणाचा नव्हता.
नाहीच, विचारसरणीचा होता. तुम्ही जो विचारसरणीचा मुद्दा मांडला ना, तोच या सगळ्या चर्चेचा पाया आहे. हा संघर्ष जास्त पैसे असण्याचा किंवा नसण्याचा नाहीये. हा संघर्ष आहे सुरक्षितेचा विरुद्ध स्वातंत्र्याचा. पुअर डॅड यांची विचारसरणी होती की चांगलं शिका, चांगली नोकरी मिळवा आणि आयुष्यभर सुरक्षित राहा.
जी आपल्या सगळ्यांनाच शिकवली जाते.
हो, तर रिच डॅड म्हणायचे, पैशासाठी काम करू नका, पैशाला तुमच्यासाठी काम करायला शिकवा.
आपली चर्चा याच दोन टोकांच्या विचारसरणींवर होणार आहे.
आणि याच प्रवासातला पहिला आणि मला वाटतं सगळ्यात धक्कादायक टप्पा म्हणजे सारांशातील पहिलं सूत्र.
श्रीमंत लोक पैशासाठी काम करत नाहीत.
हो, हे वाक्यच आपल्या विचारसरणीला थेट आव्हान देतं. कारण आपलं अख्खं आयुष्य तर याच समीकरणावर चालतं की काम करा, पगार मिळवा, खर्च करा.
आणि पुन्हा त्याच चक्रात फिरा.
बरोबर. लेखक यालाच रॅटरेस म्हणतात. एक असं चक्र ज्यात बहुतेक लोक अडकतात. हो, आणि हे चक्र इतकं धोकादायक आहे की ते आपल्याला दिसत पण नाही. माझ्या ओळखीतले एक काका आहेत, 30 वर्ष एकाच मोठ्या कंपनीत कामाला होते. ते नेहमी हसायचे आणि म्हणायचे, पगाराच्या दिवशी राजा आणि महिन्याच्या शेवटी भिकारी. हीच तर आहे रॅट रेस.
म्हणजे पगाराची वाट पाहणं, बिलं भरणं.
आणि पुन्हा पुढच्या पगाराची वाट पाहणं. नोकरी गमावण्याची भीती आणि जास्त पगाराचा मोह यामुळे माणूस यातून कधी बाहेरच पडत नाही. रिच डॅड म्हणतात की ही भीती आणि मोह हेच आपले सर्वात मोठे शत्रू आहेत.
पण मग श्रीमंत लोक यातून बाहेर कसे पडतात? ते करतायत काय? जर ते पैशासाठी काम करत नाहीत, तर मग पैसा येतो कुठून?
इथेच ती पैशाला कामाला लावण्याची संकल्पना येते. याचा अर्थ असा नाही की ते आळशी असतात किंवा काम करत नाहीत. याचा अर्थ आहे की ते आपलं लक्ष नोकरी करण्याऐवजी मालमत्ता म्हणजे ॲसेट्स तयार करण्यावर केंद्रित करतात.
ॲसेट्स म्हणजे उत्पन्नाचे असे स्रोत जे
जे त्यांच्या सक्रिय सहभागाशिवाय किंवा अगदी कमी सहभागाने त्यांना उत्पन्न मिळवून देतात, ज्याला आपण पॅसिव्ह इन्कम म्हणतो.
ओके.
ते नोकरी करत असतील तरी त्यांचा मुख्य उद्देश असतो त्या पगारातून अशी मालमत्ता खरेदी करणे जी भविष्यात त्यांच्यासाठी पैसा कमावेल. उदाहरणार्थ भाड्याने दिलेली जागा असेल किंवा व्यवसायातील भागीदारी, शेअर मार्केटीतील गुंतवणूक.
म्हणजे मुद्दा जास्त पैसे कमावण्याचा नाहीये.
नाही, उत्पन्न मिळवण्याची पद्धत बदलण्याचा आहे.
आणि ही पद्धत बदलण्यासाठी, म्हणजे रॅट रेसमधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला आर्थिक शिक्षणाची गरज आहे. सारांशातील दुसरा मुद्दा याचवर भर देतो.
अगदी. शाळा आपल्याला उत्तम कर्मचारी कसं व्हायचं हे शिकवते.
पण उत्तम मालक कसं व्हायचं हे नाही शिकवत. त्यामुळे हुशार डॉक्टर, वकीलसुद्धा आर्थिक अडचणीत सापडलेले दिसतात.
बरोबर, कारण आर्थिक साक्षरता म्हणजे फक्त बजेटिंग किंवा सेव्हिंग नाही, त्याची एक सोपी व्याख्या आहे.
काय?
ओळखण्याची क्षमता. आणि गंमत म्हणजे 95% लोकांना हा साधा फरकच कळत नाही.
चला तर मग हा सर्वात महत्त्वाचा टप्पा उलगडून पाहूया, कारण याच एका संकल्पनेवर संपूर्ण पुस्तक उभं आहे, बरोबर?
अगदी.
लेखकांनी दिलेली व्याख्या अगदी सोपी आहे. Asset म्हणजे कोणतीही गोष्ट जी तुमच्या खिशात पैसे टाकते.
आणि Liability म्हणजे?
जी तुमच्या खिशातून पैसे काढते. इतकं सोपं.
थांबा, पण हे इतकं सोपं असेल तर लोक गोंधळतात कुठे? उदाहरणार्थ, आपण सगळेच मानतो की स्वतःचं घर ही आपली सर्वात मोठी Asset आहे.
आणि इथेच तर खरा खेळ आहे. कियोसाकींच्या व्याख्येनुसार तुम्ही कर्ज काढून घेतलेलं घर, ज्यात तुम्ही स्वतः राहता, ज्याचा दर महिन्याला EMI, maintenance आणि टॅक्स भरावा लागतो.
म्हणजे ते खिशातून पैसे काढत आहे.
बरोबर, त्यामुळे ते तुमचं दायित्व आहे, मालमत्ता नाही.
बापरे!
गंमत म्हणजे ही संकल्पना आपल्या पारंपरिक मराठी मानसिकतेच्या अगदी विरुद्ध आहे. आपण स्वतःच्या हक्काचं घर याला सर्वात मोठी अचीवमेंट मानतो. हो, नक्कीच. पण कियोसाकी आपल्याला विचारायला लावतात की ती अचीवमेंट आहे की आयुष्यभराची आर्थिक बेडी.
हा विचारच अनेकांसाठी खूप मोठा धक्का आहे.
म्हणजे तुम्ही म्हणताय की माझी गाडी, ज्यावर मी एवढा इन्कम टॅक्स भरून डाऊन पेमेंट केलं आणि आता दर महिन्याला EMI भरतोय, ती माझी मालमत्ता नाहीच?
नाही.
हे पचायला खरंच जड आहे.
अगदी. जोपर्यंत ती गाडी तुम्हाला टॅक्सी व्यवसायातून किंवा इतर मार्गाने पैसे मिळवून देत नाही, तोपर्यंत ती एक महागडी लायबिलिटी आहे. आणि श्रीमंत आणि मध्यमवर्गीय यांच्यातील सवयींमधला फरक इथेच स्पष्ट होतो. मध्यमवर्गीय पगारातून आधी लायबिलिटीज खरेदी करतात. मोठं घर, महागडी गाडी, लेटेस्ट फोन.
आणि त्यामुळे त्यांचे खर्च वाढतात.
हो, आणि ते रॅटरेसमध्ये अजून खोलवर अडकतात. या उलट श्रीमंत लोक आधी Asset खरेदी करण्यावर लक्ष केंद्रित करतात. ते एखादी छोटी जागा विकत घेतील आणि भाड्याने देतील.
आणि त्या भाड्यातून मग गाडीचं EMI भरतील.
अगदी बरोबर. म्हणजे त्यांची गाडी त्यांची मालमत्ता भरत आहे, त्यांचा पगार नाही. हा दृष्टिकोनातला छोटासा बदलच संपत्ती निर्माण करतो.
ठीक आहे, म्हणजे आधी मालमत्ता तयार करायची आणि मग त्यातून आलेल्या पैशातून खर्च करायचा.
हा एक मोठा माइंडसेट शिफ्ट आहे.
हो.
मग पुढचा स्वाभाविक प्रश्न येतो की मालमत्ता तयार करायची म्हणजे नेमकं काय करायचं? इथेच चौथ्या धड्याचा संबंध येतो, स्वतःचा व्यवसाय सांभाळा.
हो, पण व्यवसाय हा शब्द ऐकून घाबरून जायचं कारण नाही. कियोसाकींच्या मते याचा अर्थ नोकरी सोडून लगेच कंपनी सुरू करणे असा नाही.
मग काय?
ते म्हणतात, तुमची नोकरी सांभाळा, पण त्याच वेळी तुमचा स्वतःचा व्यवसाय उभा करा. तुमचा व्यवसाय तुमच्या Asset कॉलममध्ये असतो, तुमच्या इन्कम कॉलममध्ये नाही. तो असा काहीतरी असावा जो तुमच्या आवडीचा आहे आणि जो तुम्हाला पॅसिव्ह इन्कम देऊ शकतो.
याला आजच्या काळात कसं लागू करता येईल? कारण प्रत्येकालाच मोठी कंपनी उभी करणं शक्य नाही.
नक्कीच. आजच्या डिजिटल युगात हे पूर्वीपेक्षा सोपं झालं आहे. स्वतःचा व्यवसाय म्हणजे तुमच्या नोकरीसोबतच तुमच्या Asset कॉलममध्ये भर घालणे.
उदाहरणार्थ?
हा एक छोटा साईड बिझनेस असू शकतो. शेअर बाजारात किंवा म्युच्युअल फंडमध्ये नियमित गुंतवणूक करणे असू शकते. एखादी वेबसाईट किंवा ब्लॉग चालवणे असू शकते किंवा तुमच्या कौशल्यांवर आधारित ऑनलाईन कोर्सेस तयार करणे.
म्हणजे मुख्य मुद्दा आहे की तुमचा उत्पन्नाचा स्रोत केवळ तुमच्या पगारापुरता मर्यादित नसावा.
बरोबर. एकापेक्षा जास्त उत्पन्नाचे स्रोत तयार करणे हीच खऱ्या आर्थिक सुरक्षेची गुरुकिल्ली आहे.
तुम्ही उत्पन्नाच्या स्रोतांबद्दल बोललात, पण श्रीमंत लोक फक्त जास्त उत्पन्नच मिळवत नाहीत, तर ते त्या उत्पन्नावरील करसुद्धा वाचवतात, असं सारांश सांगतो. त्यात एक धाडसी वाक्य आहे की गरीब आधी कर भरतात, तर श्रीमंत शेवटी कर भरतात. हा काय प्रकार आहे?
यातली गंमत अशी आहे की हे कर चुकवण्याबद्दल नाही, तर कायदेशीररित्या कर नियोजन म्हणजे टॅक्स प्लॅनिंग करण्याबद्दल आहे. समजा तुम्ही एक नोकरदार व्यक्ती म्हणून 10 लाख रुपये कमवले, तर तुमच्या पगारातून आधीच इन्कम टॅक्स कापला जाईल आणि उरलेले पैसे तुमच्या हातात येतील. आणि मग त्यातून आपण खर्च करतो. पण श्रीमंत लोक कंपनी किंवा कॉर्पोरेशनच्या माध्यमातून काम करतात. कंपनी आधी आपले सर्व खर्च, जसे की प्रवास, ऑफिसचं भाडं, कर्मचाऱ्यांचा पगार, फोन बिल, इंटरनेट, हे सगळं व्यवसायाचा खर्च म्हणून दाखवते. हे सर्व खर्च उत्पन्नातून वजा केले जातात आणि मग जो काही नफा उरतो फक्त त्यावरच कर भरला जातो.
म्हणजे ते आधी खर्च करतात आणि मग उरलेल्यावर कर भरतात. सामान्य माणूस आधी कर भरतो आणि मग उरलेल्या पैशात खर्च करतो.
अगदी. हाच तो कायदेशीर फरक आहे जो संपत्ती निर्माण करतो. रिच डॅडच्या मते कंपनी हे श्रीमंत लोकांचं सर्वात मोठं गुपित आहे. अर्थात हे पुस्तक काही टीकाकारांच्या मते खूप गोष्टी सोप्या करून सांगतं आणि त्यातल्या काही गोष्टी, विशेषतः रिअल इस्टेटमधल्या, आजच्या काळात तितक्याशा लागू होत नाहीत. पण तरीही या पुस्तकाचं खरं यश हे त्याच्या तपशिलात नाही, तर त्याने दिलेल्या आर्थिक मानसिकतेच्या धड्यात आहे.
आणि कर नियोजन हा त्या मानसिकतेचाच एक प्रगत भाग आहे.
हा खरंच एक मोठा खुलासा आहे. पण या सगळ्यासाठी, म्हणजे मालमत्ता तयार करणे, व्यवसाय सांभाळणे, कर नियोजन करणे, या सगळ्यासाठी विशिष्ट कौशल्यांची गरज लागते.
हो.
आणि मला वाटतं इथूनच आपण रिच डॅडच्या मानसिकतेच्या गाभ्याकडे येतो. पुढचा धडा आहे, पैसे कमवण्यासाठी नव्हे, शिकण्यासाठी काम करा.
हो, आणि ही विचारसरणी तरुणांसाठी खूप महत्वाची आहे. रिच डॅडचा सल्ला होता की आयुष्याच्या सुरुवातीच्या काळात जास्त पगाराच्या नोकरीमागे धावू नका.
त्याऐवजी
त्याऐवजी अशा ठिकाणी काम करा जिथे तुम्हाला नवीन कौशल्य शिकायला मिळतील. कारण पैसा येतो आणि जातो, पण कौशल्य आयुष्यभर तुमच्यासोबत राहतं.
आणि तेच तुमची सर्वात मोठी मालमत्ता आहे.
अगदी. विशेषतः संवाद म्हणजे कम्युनिकेशन, विक्री म्हणजे सेल्स, नेतृत्व म्हणजे लीडरशिप आणि गुंतवणूक म्हणजे इन्व्हेस्टिंग ही अशी कौशल्य आहेत जी तुम्हाला कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी मदत करतात. जर तुम्हाला विक्री कशी करायची हे माहीत असेल तर तुम्ही स्वतःला, तुमच्या कल्पनांना, तुमच्या उत्पादनाला विकू शकता. ही कौशल्य तुमच्या पगारापेक्षा कितीतरी पटीने मोठी मालमत्ता आहेत.
पण हे ऐकायला खूप आदर्शवादी वाटतं. आजच्या महागाईच्या काळात जिथे महिन्याचा खर्च भागवणं अवघड आहे, तिथे एखाद्या तरुणाने चांगल्या पगाराची नोकरी सोडून केवळ शिकायला मिळेल म्हणून कमी पगारावर काम करणं कितपत व्यवहारिक आहे?
तुमचा मुद्दा अगदी योग्य आहे आणि हा एक व्यवहारिक प्रश्न आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही पैसेच कमवू नका.
मग?
याचा अर्थ आहे की नोकरी निवडताना पगाराला एकमेव निकष बनवू नका. समजा दोन नोकऱ्यांची निवड करायची आहे, एक जिथे पगार जास्त आहे पण शिकायला काहीच नाही आणि दुसरी जिथे पगार थोडा कमी आहे पण तुम्हाला विक्री, व्यवस्थापन किंवा गुंतवणूक थेट शिकायला मिळत आहे.
तर दुसरी नोकरी निवडा.
हो, कारण काही वर्षानंतर ती दुसरी नोकरी करणारी व्यक्ती कौशल्यांच्या जोरावर पहिल्या व्यक्तीपेक्षा कितीतरी पटीने पुढे निघून जाईल. मुद्दा आहे शॉर्ट टर्म फायद्यासाठी लॉंग टर्म संधी न गमावण्याचा.
आणि ही लॉंग टर्म संधी घेण्यासाठी जोखीम पत्करावी लागते. इथेच शेवटचा आणि सर्वात मोठा अडथळा येतो, भीती.
अपयशाची भीती.
हो. सारांश सांगतो की अनेक हुशार लोकांना आर्थिक प्रगती करण्यापासून रोखणारी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे अपयशाची भीती. पैसे गमावण्याची भीती, लोक काय म्हणतील ही भीती.
बरोबर.
आणि यावर रिच डॅडची मानसिकता खूप वेगळा दृष्टिकोन देते. ते अपयशाला शत्रू मानत नाहीत, तर गुरु मानतात.
गुरु. हो, ते म्हणतात, मी यशस्वी होण्याआधी 9 वेळा अयशस्वी झालो आहे. बहुतेक लोक एकदा अयशस्वी झाले की प्रयत्न सोडून देतात, पण श्रीमंत लोकांची मानसिकता अपयशाला शिकण्याची एक संधी मानते.
ते जोखीम घेतात, पण ती डोळे झाकून नाही. ते आधी अभ्यास करतात, माहिती गोळा करतात आणि मग कॅल्क्युलेटेड रिस्क घेतात. आर्थिक स्वातंत्र्याच्या प्रवासात जोखीम व्यवस्थापन म्हणजे रिस्क मॅनेजमेंट महत्वाचे आहे, जोखीम टाळणे नाही.
कारण जिथे शून्य जोखीम असते तिथे परतावा सुद्धा शून्यच असतो.
अगदी. भीतीवर मात करून पहिलं पाऊल उचलणं हे सर्वात मोठं आव्हान आहे.
तर या संपूर्ण नकाशावरून प्रवास केल्यावर एक गोष्ट स्पष्ट होतीये, श्रीमंती ही तुमच्या पगाराच्या आकड्यांवर किंवा तुमच्या पदवीवर अवलंबून नाही.
ती तुमच्या आर्थिक विचारांवर, सवयींवर अवलंबून आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मानसिकतेवर अवलंबून आहे. मालमत्ता आणि दायित्व यातील फरक समजणे, पैशाला कामाला लावणे, सतत नवीन कौशल्य शिकणे आणि भीतीवर मात करून कृती करणे, हेच महत्त्वाचे टप्पे आहेत, नाही का?
अगदी. Rich Dad Poor Dad ही केवळ एक फायनान्सची गाईडबुक नाही, तर ती एक विचारसरणी आहे. ती आपल्याला पैसा, नोकरी आणि सुरक्षितेबद्दलच्या आपल्या मूळ धारणांवर प्रश्न विचारायला लावते.
बरोबर.
ती आपल्याला शिकवते की आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्याला केवळ हार्डवर्क करण्याची नाही, तर स्मार्ट वर्क करण्याची गरज आहे. पुअर डॅडच्या सुरक्षितेच्या मार्गावरून रिच डॅडच्या स्वातंत्र्याच्या मार्गावर जाण्यासाठी आवश्यक असलेला मानसिक बदल घडवण्याचं काम हे पुस्तक करतं.
आणि या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊ इच्छितो. आपण पाहिलं की पैसा आपल्यासाठी काम करायला हवा. तर मग प्रश्न हा आहे की आज आपण असं कोणतं एक छोटंसं पाऊल उचलू शकतो जे आपल्या पैशाला खऱ्या अर्थाने आपल्यासाठी काम करायला लावेल? मग ती 500 रुपयांची SIP सुरू करणे असो, एखादे आर्थिक विषयावरचं पुस्तक वाचायला घेणे असो किंवा फक्त स्वतःच्या खर्चाचा हिशोब लिहून त्यातली एक लायबिलिटी कमी करण्याचा निश्चय करणे असो. सुरुवात कुठूनही होऊ शकते. विचार करा.